काल निवडणूक आयोगाने निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर केल्यानंतर आज काँग्रेस भवनमध्ये रेणापूर नगरपंचायतच्या निवडणुकीच्या अनुषंगाने प्रदेशचे पदाधिकारी जितेंद्र दह्याडे, जिल्ह्याचे काँग्रेसचे अध्यक्ष अभयजी साळुंके, तालुक्यातले सर्व पदाधिकारी, रेणापूर नगरपंचायतमध्ये इच्छुक असलेले उमेदवार व आमचे सर्व कार्यकर्ते, माजी नगरसेवक या सर्वांची ही बैठक आता इथं करण्यात आलेली आहे. निवडणुकीमध्ये काँग्रेसला घवघवीत यश मिळवण्यासाठी ही सगळी टीम सज्ज झालेली आहे. गेल्या 5 वर्षामध्ये रेणापूर नगरपंचायतसाठी जो काही विकास निधी आम्हाला महाविकास आघाडी सरकार असताना जो काही आणता आला त्या कामाच्या भरोशावर आमची ही सगळी लोकांमध्ये मिसळून जे काम झालेलं आहे आणि सध्या सरकारचं वर्षभरचं कारभार आणि गेल्या 2 वर्षामध्ये जे महायुतीचा कारभार चालू आहे, कसे ते शेतकऱ्याची फसवणूक करतायत, कधी कर्जमाफीच्या नावावर, कधी अनुदानाच्या नावावर, कधी लाडके बहिणीच्या नावावर, कधी रोजगार निर्मितीच्या, इथे जिल्ह्यामध्ये रोजगार निर्मिती होत नाही, अनेक प्रश्न आहेत. रेणापूरमध्ये नगरपंचायतीमध्ये पाणी पुरवठ्याची योजना जी आम्ही आमच्या काळामध्ये मंजूर केली होती, अजून त्याचं काम सुरू झालं नाही, काही त्याच्यामध्ये भ्रष्टाचार झाला आहे असं देखील आता इथं काही बोलण्यात आलेलं आहे, त्याच्यावर देखील चौकशी व्हावी. आणि येणाऱ्या काळामध्ये नगरपंचायतीसाठी जी काही कामाची यादी असेल, म्हणजे रेणुकादेवी मातेचं मंदिर असेल, रस्त्यांची कामं होती, ही सगळी कामं महाविकास आघाडी सरकारच्या काळामध्ये आम्ही त्यावेळेस करून घेतली, त्याच्या वर्क ऑर्डर त्यावेळेस झाल्या, त्याचे कामं पूर्ण झालेत. लोकार्पण सोहळा करण्यामध्ये देखील विरोधी पक्षाला यश तेवढंच मिळालं की पोस्टर लावून त्यांनी त्या काम केलेल्या कामावर स्वतःचे पोस्टर लावून लोकांमध्ये एक वेगळा संभ्रम निर्माण करण्याचा केविलवाणा प्रकार तिथं केला. तो हाणून पाडण्यासाठी आमचे सगळे कार्यकर्ते आता घरोघर जाऊन येणाऱ्या काळामध्ये नगरपंचायतचं यश हे काँग्रेसचा झेंडा फडकवल्याशिवाय थांबणार नाही.
सर, रेणापूरवरती यावरती स्थानिक आमदारांचे म्हणजे भाजपचा जो नगराध्यक्ष होता पूर्वी, त्यांनी अद्याप काही कामं केली नाही किंवा तिथे विकास झाला नाही, तर आपली सत्ता आल्यानंतर आपण काय तिथे विकास करणार?
नाही, सध्या तिथले परिस्थितीमध्ये महत्त्वाची त्यांची योजना पाणी पुरवठ्याची योजना होती जी रखडलेली आहे, तिला पूर्ववत आणण्याची गरज आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये जे तिथले रस्त्याची कामं, नालीची कामं, प्रत्येक वॉर्डामध्ये आमच्या कार्यकर्त्यांनी एक आराखडा तयार केला की प्रत्येक स्थानिक निवडणूक असल्यामुळं प्रत्येक वॉर्डामध्ये तिथल्या स्थानिक लोकांना जे अभिप्रेत आहे ते काम येणाऱ्या काळामध्ये नगरपंचायतच्या अध्यक्षाच्या माध्यमातून आणि सरकारच्या माध्यमातून आम्हाला योजना तिथं राबवून करून घ्यायचं आहे.
ही निवडणूक आपण स्वबळावरती लढवणार आहात का महाविकासोबत लढवणार?
सध्या महाविकास आघाडी सरकारच्या माध्यमातून आम्ही जे युती केलेली आहे तोच वातावरण आहे, त्या पद्धतीनं जे आम्हाला पक्षश्रेष्ठी आदेश करतील त्या पद्धतीची आमची तयारी चालू आहे.